नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजचा आपला विषय आहे, विषय म्हणजे आपल्याला आज एका कीटकनाशकाविषयी माहिती घ्यायची आहे. त्याचं नाव आहे, म्हणजे त्यातले कंटेंट मी सांगतोय तुम्हाला. त्याचं नाव आहे एमामेक्टीन बेन्झोएट पाच टक्के एस जी. तर हे जे एमामेक्टीन बेन्झोएट आहे पाच टक्के एस जी, हे पाण्यात विरघळणारे दाणेदार, पाहिलं असेल तर दाणेदार असते ते शेवायासारखं कीटकनाशक असून त्यात क्रियाशील घटक किती टक्के आहे, पाच टक्के आहे. आणि त्याचा वापर जो आहे तो कपाशीवरील ज्या बोंडाळ्या आहेत, त्यानंतर भेंडीवरील जे खोड व फळ पोखरणारे जे किडे आहेत, किड्या किंवा आळी असेल, त्यानंतर कोबीवरील जे डायमंड ब्लॅक मॉथ आहे, त्यानंतर मिरचीवरील फळ पोखरणारी अळी, फुलकिडे व लहान कोळी कीटक, त्यानंतर वांग्यावरील खोड व फळ पोखरणारा किडा, त्यानंतर लाल चणा व चीक वाटाण्यावरील जो चीक म्हणजे लहान वाटाणा आहे त्याच्यामध्ये जो शेंगा पोखरणारी अळी असेल, त्यानंतर द्राक्षावरील फुलकिडे असतील किंवा जे चहाच्या पाण्यावरील टी लुपर असेल, या सर्वांच्या नियंत्रण ठेवण्यासाठी याची शिफारस केलेली आहे. मित्रांनो, ह्या कीटकनाशकाची जेव्हा अळी किंवा एखादा किडा असेल ते त्या हे याला ज्यावेळेस खाते त्यावेळेस त्याच्या पोटात क्रिया घडते व जास्तीत जास्त प्रभावी ठरण्यासाठी ते अळीने किंवा एखाद्या किडीने खाणे महत्त्वाचं आहे. त्यानंतर जे बाधित अळी असेल किंवा किडा असेल त्याला काय होतं, पॅरालाइज होतो आणि तो मरतो. एमामेक्टीन बेन्झोएट पाच टक्के एस जीला जी अळी किंवा कीटक खाते ते खाल्ल्यानंतर आपले जे खाणं आहे ते थांबवते आणि नंतरच्या एक ते दोन दिवसामध्ये ते मरताना आपल्याला दिसते. तर मित्रांनो, याची जी शिफारस आहे ती तुम्हाला वरती सांगितलं आहे त्याप्रकारे आपण पिकामध्ये वापरू शकतो आणि किती प्रमाण वापरायचं आहे ती मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर कापूसमध्ये जी बोंडाळी आहे त्याच्या नियंत्रणासाठी जवळपास दहा ग्रॅम प्रतिपंप आपल्याला फवारणी करायची आहे आणि ही फवारणी केल्यानंतर दुसरी फवारणी आपल्याला दहा दिवसाच्या अंतराने करायची आहे. त्यानंतर भेंडी, भेंडीमध्ये जे फळ व खोडपो करणारे अळ्या असतील त्याच्या नियंत्रणासाठी पण आपल्याला दहा ग्रॅम प्रतिपंप अशा प्रकारे आपल्याला फवारणी घ्यायची आहे. आणि याचा प्रतीक्षा जो कालावधी आहे, नंतर फवारणी घ्यायची तो कालावधी आहे पाच दिवस. त्यानंतर कोबी, कोबीमधील जो डायमंड ब्लॅक मोथ असेल याच्या नियंत्रणासाठी पण आपल्याला दहा ग्रॅम प्रतिपंप अशाप्रमाणे फवारणी घ्यायची आहे आणि ही फवारणी घेतल्यानंतर दुसरी फवारणी आपल्याला तीन दिवसाच्या अंतराने घ्यायची आहे. त्यानंतर मिरची, मिरचीमधील जे फळ पोखरणारे फुलकिडे किंवा लहान कोळी कीटक असतील किंवा अळ्या असतील त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला प्रतिपंप दहा ग्रॅम आपल्याला औषध घ्यायचं आहे आणि ही फवारणी केल्यानंतर आपल्याला जवळपास तीस तीन दिवसानंतर आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची आहे. त्यानंतर वांगी, वांगीमध्ये वांग्यामधील जे फळ व खोड पोखरणारे अळ्या असतील त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला दहा ग्रॅम प्रतिपंपप्रमाणे घ्यायचं आहे. त्यानंतर पहिली फवारणी केल्यानंतर तीन दिवसानंतर आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची आहे. त्यानंतर आहे वाटाणा असेल, वाटाण्यामधील जी शेंगा पोखरणाऱ्या अळ्या असतील त्याच्या नियंत्रणासाठी पण आपल्याला दहा ग्रॅम प्रतिपंपप्रमाणे औषध घ्यायचं आहे आणि पहिली फवारणी केल्यानंतर आपल्याला जवळपास चौदा दिवसानंतर दुसरी फवारणी घ्यायची आहे. त्यानंतर आहे हरभरा, हरभऱ्यामधील जे शेंगा पोखरणाऱ्या अळ्या असतील त्याच्या नियंत्रणासाठी पण आपल्याला दहा ग्रॅम प्रतिपंप याप्रमाणे आपल्याला फवारणी घ्यायची आहे आणि पहिली फवारणी घेतल्यानंतर जवळपास बारा ते चौदा दिवसानंतर आपल्याला दुसरी फवारणी अळीसाठी घ्यायची आहे. आणि द्राक्षे, द्राक्षेमधील जे फुलकिडे असतील त्याच्या नियंत्रणासाठी पण आपल्याला दहा ग्रॅम प्रतिपंप याप्रमाणे आपल्याला फवारणी करायची आहे. त्यासाठी आपल्याला फवारणी केल्यानंतर नंतरच्या पाच दिवसानंतर म्हणजे आज फवारणी केली नंतर पाच दिवसानंतर आपल्याला दुसरी फवारणी करायची आहे. तर अशा प्रकारे आपण एमामेक्टीन बेन्झोएटविषयी थोडक्यात माहिती पाहिली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा आणि असेच कामाची माहिती बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच कामाची माहिती तुमच्यापर्यंत मिळत राहील. धन्यवाद.